नमस्कार, मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राची राज्यभाषा मराठीला अभिजात दर्जा मिळाला.
आणि आता एक मोठी बातमी समोर येते. marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे.
आणि या अभिजात दर्जा मिळवण्यासाठी हजारो लाखो लोकांनी कित्येक वर्ष मागचे प्रयत्न करत राहिले. भाषा जितकी जुनी ते सिद्ध करण्याची गरज म्हणजे अगदी तुकाराम गाथा असेल, ज्ञानेश्वरी असतील आणि असे वेगळे वेगळे ग्रंथ, जुने marathi भाषेतले मूळ ग्रंथ कोणते, ती भाषा किती जुनी आहे आणि मग अभिजात दर्जा मिळाल्यानंतर त्याचे जे काही फायदे राज्याला होतील, भाषेला होतील, ते होतीलच. पण हे होत असताना महाराष्ट्र शासनानं एक marathi भाषा धोरण जाहीर केलं.
नवतंत्रज्ञानाचा समावेश असलेलं marathi भाषा धोरण आता जाहीर झालेलं आहे. आधुनिक तंत्रज्ञान तसंच मराठीतील सर्व बोलीभाषांचं जतन आणि संवर्धनाचा समावेश असलेलं अद्ययावत marathi भाषा धोरण आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत जाहीर करण्यात आलं आहे.
त्यालाही आता एक वर्ष झालं, जवळपास मार्चला संपतं एक वर्ष. त्या marathi भाषा धोरणामध्ये त्यांनी काही सूचना केलेल्या आहेत आणि त्या सूचनाची अजून अंमलबजावणी होत नाही असं दिसल्यानंतर पुन्हा एकदा परवा निर्देश दिलेले महाराष्ट्र शासनाने. ते निर्देश असे आहेत की सर्व शासकीय कार्यालयात, निमशासकीय कार्यालयात आपण marathi बोललं पाहिजे. अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी संवाद साधताना marathi साधला पाहिजे. आता आपल्या देशामध्ये दुर्दैवानं राष्ट्रभाषा नाही आहे, म्हणजे हिंदी बऱ्यापैकी अर्ध्यापेक्षा जास्त राज्यात बोलली जाते, पण हिंदीला दक्षिणेतल्या काही राज्याचा विरोध आहे आणि त्यामुळं हिंदी भाषा देशभरामध्ये बोलण्याचा प्रयत्न जरी होत असला, हिंदी भाषेचा प्रचार आणि प्रसार असला तरी अधिकृत राजभाषा म्हणून मान्यता नाही, राष्ट्रभाषा म्हणून मान्यता नाही. आणि मग केंद्रानं एक त्रिभाषा सूत्र स्वीकारलं, त्याच्यामध्ये त्या त्या राज्याची मातृभाषा, एक दुसरी भाषा हिंदी आणि एक इंग्रजी असं. तर त्रिभाषा सूत्रामध्ये सुद्धा आपल्या marathi भाषेचं जे महत्त्व आता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे, त्या marathi भाषेला आता अभिजात दर्जा मिळाल्यामुळं आपला एक फार मोठा यश, एक आहे, आपली संपादन आहे, अचिव्हमेंट आहे मोठी. तर आता राज्य सरकारनं पुन्हा जे आदेश काढले ते सरकारी कार्यालयात सगळ्यांनी मराठीत बोललं पाहिजे, मराठीत संवाद साधला पाहिजे. इतकंच नाही तर जे सरकारी कार्यालय केंद्राचे आहेत पण आपल्या राज्यात आहेत, तर अशा केंद्रीय कार्यालयात, बँकेत सर्व फलक मराठीत असले पाहिजे, तिथले अर्ज मराठीत असले पाहिजेत, याच्या सूचना स्पष्टपणे शासनानं दिलेल्या आहेत. पुढच्या पंचवीस वर्षांनी साधारण दोन हजार सत्तेचाळीस दोन हजार सत्तेचाळीस, म्हणजे साधारण एक बावीस तेवीस वर्ष समजा. तर आत्ता ही परिस्थिती अशी आहे की एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला तर स्वातंत्र्याचा शतक महोत्सव दोन हजार सत्तेचाळीसला आहे. या शतक महोत्सवामध्ये मराठी ही आपली रोजगाराची भाषा झाली पाहिजे हे टार्गेट महाराष्ट्र शासनानं ठेवलेलं आहे. मराठी हीच रोजगाराची भाषा झाली पाहिजे, उगी इंग्रजी फार आलं वगैरे नाही. मातृभाषेत शिक्षण, मातृभाषेचं महत्त्व, गल्ली बोळात घराघरात सर्वांनी मराठी बोललं पाहिजे. प्रशासकीय पातळीवर मराठी बंधनकारक केलेलं आहे, स्थानिक न्यायालयामध्ये मराठी कंपल्सरी केलेलं आहे. आता मराठीमध्ये तालुका लेवलला, जिल्हा पातळीवर सर्वत्र दैनिक, सर्वत्र म्हणजे जिल्हा पातळीवर सुद्धा न्यायालयामध्ये दावे आपल्याला मराठीमध्ये दाखल करता येतात. हे सगळं करताना शासनाचे अंगीकृत मंडळं जे आहेत ती मंडळं, कंपन्या म्हणजे शासनाच्या कंपन्या, शासनिक शासकीय अंगीकृत कंपन्या, उपकंपन्या, सर्व सह सहकारी संस्था, सरकारी अधिकारी, निमसरकारी महामंडळं, अनुदानित आणि सगळ्या कार्यालयात मराठी बोलणं आता शंभर टक्के बंधनकारक झालेलं आहे, अनिवार्य झालेलं आहे. संवाद मराठीत पाहिजेत, फलक मराठीत असले पाहिजेत. मराठीत संभाषण न करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची तातडीनं विभाग प्रमुखाकडे चौकशी द्या, अर्ज करा, तक्रार द्या, चौकशी लागेल, अशा सूचना महाराष्ट्र शासनानं काढलेल्या आहेत. नियोजन विभागाचं पत्र आहे. आता तसं जर ते सिद्ध झालं की याने मराठीमध्ये संभाषण केलं नाही, मराठीत संवाद साधला नाही, तर शिस्तभंगाची कार्यवाही प्रस्तावित आहे. शिस्तभंगाची कारवाई करता येईल. तिथं मराठी नावं जिथं आहेत त्याचं इंग्रजी ट्रान्सलेशन करायचं नाही, हे स्पष्ट सूचना आहे. भाषांतर करायचं नाही. आणि भाषेच्या मुद्द्यावर महाराष्ट्रातल्या जनतेने एकत्र आलं पाहिजे, हे आपलं मन यूट्यूब चॅनलचं म्हणणं आहे. भाषेच्या मुद्द्यावर महाराष्ट्रातल्या संपूर्ण जनतेनं एकत्र आलं पाहिजे. बाजारामध्ये रिक्षावाल्याबरोबर, भाड्याचे वाहनं जे आहेत त्यांच्याबरोबर, सर्वत्र मोठ्या दुकानात आणि हॉटेलमध्ये जिथं कुठं तुम्ही उपाहारगृहात जाताल तिथं सर्वत्र तुम्ही मराठीत बोललं पाहिजे. आपल्या भाषेबद्दल आपण आग्रही असलं पाहिजे. जसे जगातले इतर देश आपल्या आपल्या भाषेबद्दल आग्रही आहेत आणि आपल्या देशातले इतर राज्य आपल्या आपल्या भाषेबद्दल आग्रही आहेत, परंतु महाराष्ट्रात अजूनही मराठी भाषेपेक्षा आपली तरुण मुलं, आपल्या महिला, आपली लहान मुलं, आपले सगळे नागरिक आपणच स्वतःहून हिंदीत आणि इंग्रजीत बोलण्यामध्ये मोठेपणा समजतो, तो कमी झाला पाहिजे. आपण मराठीत बोललं पाहिजे आणि मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला त्या वर्षाचं आता हे साजरं केलं पाहिजे. आणि दोन हजार सत्तेचाळीसला मराठी भाषा ही रोजगाराची भाषा करण्याचं जे महाराष्ट्र शासनाचं धोरण आहे त्याला आपण पूरक वागलं पाहिजे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, आपलं मन यूट्यूब चॅनलमध्ये हा व्हिडिओ जर मराठी भाषेचा आपल्याला आवडला असेल तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरामध्ये हा व्हिडिओ जाऊ द्या आणि हे संदेश की मराठी भाषिकांनी एकत्र भाषेच्या मुद्द्यावर आलं पाहिजे आणि सर्वत्र मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. मातृभाषेतून शिक्षण मिळालं पाहिजे. प्रत्येक बोर्डाच्या शाळेत मराठी भाषा बंधनकारक केली पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वांनी सतत म-, सातत्यानं मराठीत बोललं पाहिजे. धन्यवाद.